मित्रांनो, घरकुल योजनेची यादी पाहण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये P M A Y G असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला ग्रामीण P M A Y G अशी वेबसाईट सर्वात वरती दिसेल. या सर्वात वरच्याच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तर ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटवर आल्यानंतर इथे सर्वात आधी तुम्हाला थ्री डॉट दिसत आहे, यावर क्लिक करायचे आहे. तुम्हाला दुसऱ्या नंबरवर आवास सॉफ्ट असं ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे दुसऱ्या नंबरवर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात वर स्क्रोल करून घ्यायचं आहे. सर्वात वर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली खालच्या ऑप्शनवर बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा स्टेट न्यू म्हणजे राज्य निवडायचं आहे. तर राज्य निवडल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तर जिल्हा निवडल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. ते तालुका निवडल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचं जे कोणताही गाव असेल ते गाव तुम्हाला निवडून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं गाव निवडल्यानंतर आता तुम्हाला तर कोणत्या वर्षीची यादी तुम्हाला बघायची आहे ते वर्ष तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तर आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला हा इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर हा कॅप्चा इथे टाकल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तर सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर तुमच्या गावाची यादी ओपन झालेली आहे. ही यादी डाउनलोड करायची असेल तर इथे क्लिक करून डाउनलोडसुद्धा करू शकता किंवा डाउनलोड पी डी एफमध्ये डाउनलोड करायची असेल तर पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकता.